पुढील पाच दिवस मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मराठवाड्यावरील संकट आणखी गडद होण्याची शक्यता आहे. पंचवीस ते एकोणतीस सप्टेंबर दरम्यान राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज हा वर्तवण्यात आलेला आहे. आधीच पुराने हैराण झालेल्या मराठवाड्यासमोरील संकट आता अधिक गडद होण्याची शक्यता आहे. पुढचे पाच दिवस म्हणजेच पंचवीस सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबर या दरम्यान राज्यासह मराठवाड्यातील काही ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. सत्तावीस सप्टेंबर रोजी अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे पूरग्रस्तांसाठी सुरू असलेल्या मदत कार्यात या ठिकाणी अडचणी निर्माण होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याकडून पुन्हा एकदा पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. पुढील पाच दिवस मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. मराठवाड्यावरील संकट आणखी गडद होण्याची शक्यता. पंचवीस ते एकोणतीस सप्टेंबर राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे.